श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण सगळे जण स्वामी भक्त आहे, तर मी जे पण काही सेवा करते ती देवापर्यंत जाते का, देव ती सेवा बघतो का, असे खूप प्रश्न मनात येतात. बघा, जेव्हा सुद्धा तुम्ही महाराजांचं नाव घेता ना किंवा तुम्ही मला श्री स्वामी समर्थ अशी कमेंट जरी टाकतात, ती सेवासुद्धा महाराजांजवळ पोहोचते. तुम्ही मनात कधीही अशी शंका आणू नका की मी एवढे पारायण केले, मला का फळ मिळालं नाही, माझं काही चुकलं का? तर त्यांना सांगते, महाराज नेहमी म्हणायचे, योग्य वेळ आल्यावर कोणाला कोठे द्यायचे, केव्हा द्यायचे, किती द्यायचे हे महाराजांना माहीत आहे. जोपर्यंत आपली योग्य वेळ येत नाही तोपर्यंत आपल्याला ते मिळत नाही. आपले कर्म आहे चांगलं काम करणं, आपण सेवा करत राहा. बघा, जेव्हा आपलं खूप जास्त सेवा करतो आणि कोणावर जळतो, त्याची निंदा करतो, तर अशा वेळेस देव कसा आपलं ऐकणार? फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ नामाचा जप करत राहा. तुमच्या ह्या चुकामुळे तुम्ही केल्याचे सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. तर त्या चुका कोणत्या, तर आपण ही सर्व माहिती आज बघूया. त्या अगोदर जर कोणी ताई दादा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आपले पुढचे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि ज्यांनी पण ज्या ताई दादांनी मला कमेंट केली आहे तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद करते. श्री स्वामी समर्थ असं कमेंटमध्ये टाकत चला, म्हणजे आपला तेवढाच एक जप होईल. तर मी तुम्हाला सांगते, घरातील व्यक्ती खूप सेवा करतात, स्त्री पुरुष त्यांचा अखंड सेवा चालत असतो. पण तुमच्या घरातील स्त्रीचा अपमान होत असेल, घालून पाडून बोलत असतील, तर अशा वेळेस कुठलाही देव महाराज महाराज असो, माता लक्ष्मी तुमच्या घरात वास करणार नाही. अशा घरात कधीही चांगलं होत नाही. ज्या घरामध्ये स्त्री हसत खेळत राहते, आनंदी राहते, त्या घरात कशाचीच कमी पडत नाही. बघा, असं असं पण होत की होतं की चार पाच तास सेवा करतात पण ती मुलांना जेवण देत नाही, व्यवस्थित बोलत नाही. पण हे चुकीचं आहे. पती आले तर पतींसोबत बोलत नाही व्यवस्थित, त्यांना वाढून देत नाही. तर तुम्ही एवढी सेवा करता आणि घरच्यांसोबत व्यवस्थित राहत नाही, तो परमार्थ काही कामाचा नसतो. संसार कडू करून देव करा, त्याला खरा परमार्थ म्हणतात. देव करता त्याचा काहीच फायदा. तुम्ही सेवा करा, घरातल्यांची सेवा करा, नामजाप नाही केला तरी चालेल, पण घरातल्यांना सर्वांना आनंदी सुखी जरी ठेवलं तरी तुमची सेवा देवापर्यंत नक्की पोचते. आता बघा, जेव्हा आपण सेवा करतो, पारायण करतो, तर भरपूर लोक कोणाला सांगत नाही. तर तुम्ही कितीही सेवा केली ती फलित जात नाही. बघा, ज्या पण सेवेने तुमचं मन चांगलं लागतं, तुमच्या मनात विचार चांगला येतात, ती सेवा लोकांना तुम्ही सांगता की दादा ही सेवा कर, या सेवेने हे फळ तुला भेटेल, तुझे प्रॉब्लेम दूर होतील, तर नक्कीच तुमचं पण चांगलं होणार. जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा कोणी माणूस आपल्या दारी आलं तर त्याला हलवून लावू नका, त्याच्याशी व्यवस्थित बोला. त्यांना पैसे तुम्हाला नाही द्यायचे नका देऊ, पण त्याला पाणी प्यायला द्या. तुम्ही त्याच्यासोबत दोन शब्द चांगले बोला. तुमचं जे काम अड अडकलेलं आहे ते नक्की पूर्ण होणारच. बऱ्याच लोकांना दुसऱ्यांशी बरोबरी करायची सवय असते, पण कोणी कोणाचं नशीब नाही घेऊ शकत. त्यामुळे आपण मनापासून फक्त सेवा करा, समाधानाने जगा, सुख तुमच्या पायाखाली लोळेल. एका वेळेस नक्कीच तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टी आहे करून तर बघा, अनुभव येणारच आणि तुमचं आयुष्यसुद्धा सुंदर बनेल. फक्त आपण स्वामी सेवा करतो तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. सेवा कितीही करा पण घमंड करू नका की मी एवढी सेवा केली, माझे एवढे पारायण झाले. नक्कीच तुम्हाला स्वामी साथ देतील आणि नोकरी ज्यांना हवी आहे त्यांना नोकरी मिळेल. तुमच्या सर्वच इच्छा नक्कीच पूर्ण होतील. अगदी छोटीशी माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या रुजू करते आणि इथेच थांबते.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.